महाराष्ट्रासाठी गुड न्यूज, मान्सून महाराष्ट्रात दाखल. 12 दिवसांआधीच मान्सूनची महाराष्ट्रात एंट्री, तर मुंबईतही मान्सून लवकरच दाखल होणार. बारामतीसह सोमेश्वर नगर परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस. पावसामुळे अनेकांच्या घरात शिरलं पाणी, ओढे नालेही तुडुंब भरले. महाराष्ट्रातील आणखी हुंडाबळींची प्रकरणं समोर. पिंपरी चिंचवडमध्ये सासरच्या छळाला कंटाळून एका विवाहितेचा आत्महत्येचा प्रयत्न, तर एका हुंडाबळी प्रकरणातील आरोपी महिना उलटूनही मोकाटच. Amravati मध्ये पतीच्या जाचाला कंटाळून महिलेची आत्महत्या. वैष्णवी आत्महत्या प्रकरणातील आरोपी राजेंद्र हगवणेचं बँकेतील लॉकर सील, आलिशान गाड्या, सोनं आणि चांदीची भांडी ही जप्त, तर हुंड्यात घेतलेले 51 तोळं सोनं ताब्यात घेण्यासाठी बँकेसोबत पोलिसांचा पत्रव्यवहार. हगवणे कुटुंबियांच्या अटकेनंतरही कसपटे कुटुंबियांना धमकावणारा निलेश चव्हाण मोकाटच. निलेश चव्हाणला कुणाचा आश्रय, नीलम गोऱ्हेंचा सवाल. ठाकरे बंधू एकत्र येणारच, मनसे शिवसेना युती होणारच, संजय राऊतांकडनं पुनरुच्चार. तर महाराष्ट्राला जनतेच्या मनातील भावनेपोटी उद्धव ठाकरे युतीसाठी सकारात्मक, राऊतांचं स्पष्टीकरण. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून 3 दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर. Nagpur, Nanded आणि मुंबईमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन. Nanded मध्ये पार पडणार शंखनाद सभा. ऑपरेशन सिंदूर सैन्याचं एक मिशन नव्हे तर बदलत्या भारताचं चित्र, मन की बातमध्ये पंतप्रधान मोदींचं वक्तव्य. जपानला मागे टाकत भारत जगातली चौथी मोठी अर्थव्यवस्था. सध्या अर्थव्यवस्था 4 ट्रिलियन डॉलर्सची, 2.5 ते 3 वर्षात तिसऱ्या नंबरवर जाणार, नीती आयोगाच्या सीईओंचा विश्वास.